तर लाडक्या बहीण योजनेबद्दल एक तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुमचा जो काही अर्ज आहे, जर तुम्ही पोर्टलवरून भरलेला असेल तर आता मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे आता सर्व महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपयाची जी काही रक्कम आहे ती सुद्धा जमा झालेली आहे. जर तुमचा अर्ज चुकलेला असेल तर ते एडिट व दुरुस्ती कशा प्रकारे करायचं आहे तर त्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या आता नवीन जे फॉर्म भरलेले आहेत तर लाडकी बहीण योजनेचे जे तुम्ही जे काही या पोर्टलवरून भरलेला असाल तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर लाडकी बहीण योजनेचे जे काही सर्व महिलांच्या बँक खात्यात जी काही 3000 रुपयाची रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात आलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही जर ते चेक केलेलं नसेल तर कशा प्रकारे चेक करायचं की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे जे की 14 तारखेच्या जे की फॉर्म अप्रूव्हल झाले होते तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात याची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे. तरीसुद्धा तुमच्या जर बँक खात्यात याचे जे जर पैसे जमा झालेले नसेल व तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झालेला असेल व काही कारणास्तव तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल किंवा त्रुटीमध्ये आले असेल तर ते फॉर्म कशाप्रकारे एडिट करायचं आहे. तर सर्वात पहिले तुम्ही जे तुमचा जर फॉर्म जर चुकलेला असेल, जर तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल तर ते तुम्हाला ते ॲप्लिकेशनमध्ये जाऊन ते फॉर्म एडिट करून घ्यायचं आहे. तिथं एडिटचं एक ऑप्शन इथं आलेलं आहे. त्यानंतर ज्यांचे फॉर्म इन रिन्युअलमध्ये आहेत त्यांचे फॉर्मसुद्धा अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेले आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी आता या पोर्टलवरती फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचे फॉर्म मंजूर होण्यासुद्धा इथं सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा जो काही प्रोफाईल आहे इथून लॉग इन करून घ्या. तर सर्वात पहिले आपण आपली प्रोफाईल इथं लॉग इन करून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथून तुम्ही सर्व माहिती तुम्ही इथून चेक करू शकता. प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची प्रोफाईलसुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर आता आपण जे योजनेच्या माध्यमातून इथे येणार आहोत तर इथं थोडं बॅक येऊया आपण. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल. तर मी ज्येष्ठ नावमध्ये एक अर्ज केलेला आहे तर ते तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे इथं 10 आपण सिलेक्ट करणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता एक फॉर्म तुमच्या मोबाईलवरती इथं ओपन होईल. तर मी माझ्या जे काही IDमधून म्हणजे तुम्ही लॉग इन करूनसुद्धा भरू शकता फॉर्म. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा तर इथं फॉर्म जे आहे जे इथं सध्या पेंडिंग दाखवत आहे, म्हणजे ज्येष्ठ नावमध्ये फॉर्म भरला त्यामुळे पेंडिंग दाखवत आहे. त्यानंतर ॲक्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं एक तुम्हाला एक ऑप्शन येईल. तर इथून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते प्रिव्ह्यू करू शकता. तर इथून तुम्ही तुमची डिटेल्स चेक करून घ्या. तर आता तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेंडिंगमध्ये आहे. जसं की काही करेक्शन असेल किंवा तुम्हाला जर एडिटसाठी पाठवलेला असेल तर तुमचं जे काही इथंच एक ऑप्शन जे इथं इनेबल होईल तर त्यामधून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते एडिट किंवा त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. तर तुमचा फॉर्ममध्ये काय दाखवत आहे व तुमचा फॉर्म यामध्ये जे काही पोर्टलवरून जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जर भरलेला असेल तर ज्यांचा फॉर्म करेक्शन म्हणजे एडिटसाठी आलेला आहे त्यांनाच ते फॉर्म एडिट करता येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही ॲक्शनच्या नंतरच एक ऑप्शन येईल की एडिट म्हणून, तर तुम्ही इथून तुमचा फॉर्म एडिट किंवा यामध्ये करेक्शन करू शकता. त्यानंतर जर पेंडिंगमध्ये दाखवत असेल तर तुम्हाला यामध्ये काही एडिट करता येणार नाही, तर तुम्हाला तुमचा वेट करायचा आहे म्हणजे तुमचा फॉर्म एडिट येण्यासाठी.
त्यानंतर जे की आता पैसे जमा झालेले आहेत तर ते तुमच्या कोणत्या बँक खात्यात, जर तुम्ही चुकीचं बँक पासबुक दिलेलं असेल, जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर घरबसल्या तुम्ही आधार लिंक चेक करू शकता, त्यानंतर लिंकसुद्धा करू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेले आहे, तर लगेच पहा. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, पोर्टलवरती फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून 3000 रुपये इथं जमा करण्यात आलेले आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर लगेच पहा व्हिडिओ. Thank you.